नमस्कार, मी तेजस्विनी. BIG TV मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया ताज्या घडामोडी.
यशश्री ENT hospital cochlear implant सेंटरच्या वतीने मिरजेत रविवार दिनांक 27 एप्रिल रोजी यशस्वी आनंद मेळाव्याचे आयोजन. मिरजेतील सुप्रसिद्ध यशश्री ENT hospital cochlear implant सेंटरच्या वतीने सन 2018पासून जन्मतः कर्णबधिर असणाऱ्या 400 मुलांवर कॉक्लिअर इम्प्लांट शस्त्रक्रिया करून त्यांचे जीवन बदलण्याचा व त्यांना समाजाच्या मूळ प्रवाहात आणण्याचा प्रयत्न केला आहे. या सर्व मुलांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी रविवार दिनांक 27 एप्रिल रोजी मिरजेतील बालगंधर्व नाट्य मंदिरात सकाळी 10:30 वाजता यशस्वी आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती यशश्री ENT hospital cochlear implant सेंटरचे डॉक्टर सुधीर कदम व डॉक्टर गीता कदम यांनी आज पत्रकार परिषदेत बोलताना दिली. यावेळी बोलताना डॉक्टर सुधीर कदम म्हणाले, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री नामदार प्रकाश आबिटकर, खासदार विशालदादा पाटील, आमदार सुरेशभाऊ खाडे, आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार सुहासभैया बाबर, आमदार इद्रिसभाई नायकवडी, सुरेशबापू आवटी, समितदादा कदम, पृथ्वीराज बाबा पाटील, डॉक्टर सत्यप्रकाश दुबे, डॉक्टर विक्रमसिंह कदम आदींची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे.
मी डॉक्टर सुधीर कदम, कान नाक घसा तज्ज्ञ, मिरज. यशस्वी कान नाक घसा हॉस्पिटल इथं आम्ही जवळजवळ गेल्या एक 6 वर्षामध्ये 2018पासून 400 कॉक्लिअर इम्प्लांट सर्जरी केलेली आहे. तर या मुलांना, ही मुलं जन्मतः कर्णबधीर होती. अशा मुलांचे ऑपरेशन केल्यानंतर ही मुलं 2 वर्ष स्पीच थेरपी घेतल्यानंतर या मुलांच्यामध्ये जो काय बदल होतो तो थोडं समाजाला कळणं गरजेचं आहे. या निमित्तानं आम्ही अशा मुलांचा एक आनंद मेळावा रविवारी 27 तारखेला बालगंधर्व नाट्य मंदिर मिरज येथे आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आपले माननीय प्रकाश आबिटकर साहेब, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री, हे अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत. त्याचबरोबर आपले खासदार आणि आपले बरेचसे सांगली मिरजेमधले आमदारांची उपस्थिती या कार्यक्रमाला लाभलेली आहे. तर मला हा कार्यक्रम घेण्याचं माझं मेन पर्पज हे आहे की कॉक्लिअर इम्प्लांट सर्जरी केल्यानंतर अशा मुलांच्यामध्ये जो काही बदल होतो, ही मुलं नॉर्मल स्कूलमध्ये जाऊ शकतात. त्याचबरोबर त्यांना नॉर्मल बाकी मुलांच्या सारखं जॉबमध्ये किंवा पुढे त्यांच्या आयुष्यामध्ये सगळे चान्स किंवा त्यांचा प्रोग्रेस त्या पद्धतीने होऊ शकतो.
हे थोडं सर्व समाजामध्ये आणि आपल्या राज्यामध्ये कळणं गरजेचं आहे, म्हणून हे कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर मला अजून एक दोन थोडंसं रिक्वेस्ट करायचे आहेत किंवा आव्हान करायचे आहेत की ज्या मुलांना असं हिअरिंग लॉस आहे किंवा ज्या पॅरेंट्सना असं लक्षात आलं आहे की अशा मुलांना ऐकायला कमी आहे, अशांनी आपल्या मुलांचं लवकरात लवकर टेस्टिंग करून घ्यायला पाहिजे. खरं तर जी मुलं कर्णबधीर जन्माला येतात अशा मुलांना आपण 6 महिन्याच्या आतमध्ये जसं लसीकरण बरंचसं करून घेतो तसंच जर ऐकायची तपासणी करून घेतली तर अशा मुलांमध्ये आपण एकतर मशीन लावणं किंवा कॉक्लिअर इम्प्लांट नावाची शस्त्रक्रिया करून घेतलं तर अशा मुलांना लवकरात लवकर ट्रीटमेंट होऊन ही मुलं लवकर बरी होतील आणि नॉर्मल स्कूलमध्ये जायला सुरुवात करतील. ह्या सर्जरी आम्ही बऱ्याचशा राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रम किंवा ॲडिप योजनेअंतर्गत केलेल्या आहेत. तसेच आम्हाला चीफ मिनिस्टर रिलीफ फंड, त्याचबरोबर Siddhivinayak temple trust, Saibaba trust, Gondavalekar Maharaj trust, त्याचबरोबर मुकुल माधव फाउंडेशन अशा बऱ्याच फाउंडेशनकडनं आम्हाला हेल्प मिळालेली आहे. त्यामुळं अशा या सगळ्या मुलांचे आम्ही ऑपरेशन करू शकलो. पण तरी पण अजून अशी बरीच मुलं या सर्जरीपासून किंवा या ट्रीटमेंटपासून वंचित आहेत. तर मला असं वाटतं की अशा काही NGOs किंवा ट्रस्ट पुढे येऊन जर या मुलांना मदत केली तर नक्कीच आपण ह्या सगळ्या मुलांचं ऑपरेशन करू शकू आणि त्यांना समाजाच्या मूळ प्रवाहामध्ये आपल्याला आणता येईल. धन्यवाद.